ठाणे जिल्ह्यातील मुंबई नाशिक महामार्ग सोनाळे गावाच्या हद्दीत HP petrol पंपाजवळ परराज्यातील मद्याची वाहतूक करणाऱ्या वाहनावर 27 जानेवारी रोजी कारवाई करण्यात आली. या कारवाईत गोवा राज्यात निर्मित, महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंद असलेल्या Royal Blue Malt Whisky brand मद्याचे 1400 बॉक्स अर्थात 180 मिलीलिटर क्षमतेच्या 67,000च्या 200 बाटल्या दारूबंदी कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आल्या आहेत. तसंच आयशर कंपनीच्या MH 04 LY 4133 क्रमांक असलेल्या सहाचाकी वाहनासह एक मोबाईल फोन असा एकूण 1,72,94,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत श्रवणकुमार कुष्मरामन पवार याला अटक करण्यात आली असून राज्य उत्पादन शुल्काचे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, कोकण विभागाचे विभागीय उपायुक्त प्रदीप पवार, ठाणे यांच्या कारवाईनं दिलेल्या निर्देशानुसार दुय्यम निरीक्षक दिगंबर शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये दुय्यम निरीक्षक रिंकेश दांगट, दुय्यम निरीक्षक व्ही. व्ही. सकपाळ, दुय्यम निरीक्षक HB Yadav, सहाय्यक दुय्यम निरीक्षक महावीर कोळेकर, कुणाल तडवी, सागर चौधरी यांचा सहभाग होता. या गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक रिंकेश दांगट करतायत, असं विभागीय भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक यांनी कळवलं आहे.